नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. शंभूराजांच्या जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो, हा आत्ताच आपल्या विश्वगुरू प्रधानमंत्री जगप्रसिद्ध नरेंद्र मोदी यांनी जे स्टेटमेंट आज केलं, त्यांच्या स्टेटमेंटनुसार त्यांना कधीही मुसलमानांविषयी किंवा इस्लामविषयी द्वेष नव्हता आणि नाही आहे. ते लहानपणापासून त्यांच्या घरामध्ये ईद साजरी केली जात होती. परंतु मोदी असोत किंवा BJP असो किंवा RSS असोत, हे मुस्लिम द्वेषी आहेत, मुस्लिम विरोधी आहेत, असा जो गैरसमज आहे हा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या लोकांनी लोकांमध्ये पसरवला आणि त्याच्यामुळे ही प्रतिमा निर्माण झाली मोदींची किंवा BJP RSSची की हे मुस्लिम द्वेषी आहेत, मुस्लिम विरोधी आहेत. प्रत्यक्षात ते मुस्लिम द्वेषी नाहीत, ते मुस्लिमांवर प्रेम करतात, मुस्लिमांच्या ईदचा ते साजरे करतात आणि लहानपणापासून मोदींच्या घरामध्ये ईद साजरी केली जाते, कारण त्यांच्या आजूबाजूला सगळे मुस्लिम लोक राहायचे तिकडे त्यांच्या गावाला. म्हणजे RSS, BJP आणि अंधभक्त जे आहेत आपले मंडळी, हे जे मुस्लिम द्वेषाच्या ज्या पोस्ट टाकतात, मुस्लिम द्वेषाचा जो प्रोपगंडा चालवतात, व्हिडिओज टाकतात मुस्लिम द्वेषाचे, RSSचे लोक जे मुस्लिमांच्या विरोधामध्ये खोट्या बातम्या पसरवतात, गाईवरून, बीफवरून, 3 तलाकवरून, त्यांची लोकसंख्या खूप जास्त आहे. एव्हाना नरेंद्र मोदींनी आत्ता रिसेंटली म्हटलं की जादा बच्चे पैदा करनेवाले किंवा मंगळसूत्र तुमचं विकून मुस्लिमांना देऊन टाकतील, आदिवासींची चांदी विकून मुस्लिमांना देऊन टाकतील, तुमच्या 2 म्हशी असतील तर एक विकून मुस्लिमांना देऊन टाकतील, तुमच्या घराच्या 2 बेडरूम असतील तर एक बेडरूम मुस्लिमांना देऊन टाकतील काँग्रेसवाले. असा जो मुस्लिम विरोधी जो प्रोपगंडा मोदीजींच्या तोंडून येतोय हा खोटा आहे. मोदीजींच्या तोंडून नाही आलेला आहे हा, हा नेहरूंनी निर्माण केलेला गैरसमज आहे. मुस्लिमांच्या मशिदींना टार्गेट जे केलं जात आहे हिंदुत्ववादी संघटनांकडून, वेगवेगळ्या पद्धतीचे गैरसमज निर्माण केले जातात, जे मुस्लिम धार्मिक स्थळं आहेत त्यांना पाडू, त्यांचे मंदिरं करू, हा जो प्रोपगंडा RSSचा चालतो हा खरा नाही आहे. आज देखील हा खरा नाही. हा नेहरूंनी मरायच्या आधी जो प्रकार केलेला आहे, RSS BJPची नरेंद्र मोदींची बदनामी व्हावी पुढे भविष्यात याच्यासाठी हा प्रोपगंडा त्यांनी नेहरूंनी करून ठेवलेला आहे. याच्यात ॲक्च्युली RSS BJP किंवा मोदीजी हे मुस्लिम विरोधी नाही आहेत.
BJPमध्ये एकसुद्धा खासदार मुस्लिम नाही, एकसुद्धा मंत्री मुस्लिम नाही. ते कोणालाच मुस्लिमांना तिकीटसुद्धा देत नाहीत. मुस्लिमांचे मतच आम्हाला नकोत इथपर्यंत त्यांचे काही लोक म्हणतात. हा जो प्रपोगंडा आहे ना, जो BJP आता करतं, हा प्रत्यक्षात नेहरूंनी करून ठेवलेला आहे. याच्यात BJP RSSचा मुस्लिम विरोधी द्वेष असा काही गोष्ट नाही आहे. नेहरूंची चूक आहे ही. म्हणजे BJP RSS यांना जे हिंदू राष्ट्र हवं आहे हा सुद्धा नेहरूंनीच केलेला प्रोपोगंडा आहे. नेहरूंनी बदनामी केलेली आहे. RSSला, BJPला किंवा भाजपच्या कोणत्याच नेत्याला, कुठल्याच हिंदुत्ववादी संघटनेला हिंदू राष्ट्र बनवायचं नाही आहे, अजिबात नाही. त्यांना सेक्युलर राष्ट्र हवं आहे, सगळ्यांचं राष्ट्र हवं आहे त्यांना. तर तो जो प्रोपोगंडा आहे हा सगळा नेहरूंनी केलेला आहे. हे विश्वचे माझे घर आणि या विश्वातला प्रत्येक जण हा आमचा बंधू आहे, हे जे उपनिषदातलं वाक्य आहे हेच RSS आणि BJP मानतात. परंतु नेहरूंनी सगळी गोची करून ठेवली. त्यांनी लोकांमध्ये पसरवून ठेवलं, लिहून ठेवलं, त्यांच्या भाषणांमध्ये सांगून ठेवलं की RSS BJP हे मुस्लिम विरोधी आहेत. RSS BJPला तसा काही द्वेष नाही आहे मुस्लिमांचा, ते तर हिंदूंपेक्षा मुस्लिमांवर जास्त प्रेम करतात. बघा तुम्ही त्यांच्या कुठल्याही भाषणांमध्ये हिंदूंच्या कल्याणापेक्षा मुस्लिम हा जो फॅक्टर आहे, पाकिस्तान हा फॅक्टर आहे, बांगलादेश आहे, रोहिंग्या मुस्लिम असतील, हे जास्त येतात त्यांच्या भाषणांमध्ये. त्यामुळे ते they are Muslim lovers. आपण जे सेक्युलर लोक आहोत, काँग्रेसचे लोक आहेत किंवा संविधानवादी लोक आहेत आणि विशेष म्हणजे जे नेहरू आहेत यांनी हे सगळं खोटा प्रोपोगंडा पसरवला आहे असं मोदीजींचं म्हणणं आहे आणि मला पटतं आहे, बरोबर आहे. मोदीजी हे मुस्लिम लवर आहेत. अंधभक्तांना हे कधी समजेल काय माहिती. अंधभक्त खाली गाईवरून, मंदिरांवरून, त्यांच्या मुस्लिमांच्या लोकसंख्येवरून, त्यांच्या खाण्यावरून, त्यांच्या राहण्यावरून, ते हिजाब वरून, त्यांच्या बुरख्यावरून, तीन तलाकवरून नको नको त्या गैरसमज पसरवतात आणि त्या पोस्ट फॉरवर्ड करत राहतात. हे नेहरूंनी अंधश्रद्धा पसरवून ठेवलेली आहे RSSबद्दल, म्हणून हे सगळं झालेलं आहे. अजिबात RSS आणि BJPला आणि मोदींना तर दोष द्यायचाच नाही मुस्लिम द्वेषाचा, अजिबात नाही. गोधरा, 2002च्या दंगली आणि त्या काळामध्ये जेव्हा मोदीजी जेव्हा त्याच्या त्या टेम्पोवरून प्रचार करत फिरत होते आणि जाहीर भडकवणारे भाषणं करत होते आणि कधी स्मशानबद्दल बोलतात तर कधी आता जाहीर प्रचारातून म्हणजे प्रज्ञा ठाकूर, तो अनुराग ठाकूर तो बँगलोरचा, किंवा साक्षी महाराज असेल किंवा तो बिहारमधला एक तो अगदी प्रखर मुस्लिम विरोधी प्रचार करणारे हे जे नेते आहेत यांना लाज वाटेल एवढा कट्टरतेने नरेंद्र मोदींनी या इलेक्शनमध्ये प्रचार केला आहे मुस्लिमांच्या विरोधात.
हा नेहरूंचाच अजेंडा आहे. याच्यात BJP RSSची किंवा मोदींची चूक नाही. नेहरूंमुळे मोदींचासुद्धा गैरसमज होऊन गेला आहे मुस्लिम विरोध करण्याचा, त्याच्यातून हे झालेलं आहे. लक्षात घ्या अंधभक्तांनो, मूर्खांनो, तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडू द्या की मुस्लिमांचे मतं आता इलेक्शन हरतायत मोदी, हे लक्षात येतं आहे. म्हणून मुस्लिमांचे मतं एकगठ्ठा विरोधात जाऊ नयेत म्हणून कुठल्या पातळीवर येऊन गेले मोदी, लक्षात घ्या. तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडू द्या, तुमच्या या जन्मामध्ये हा प्रकाश पडू द्या, कारण तुम्ही या मोदीच्या अंधभक्तीमध्ये एवढे वेडे झालेले आहात, पागल झालेले आहात की तुम्हाला चांगलं वाईट, सत्य असत्य, देशप्रेम देशद्रोह यातला फरकसुद्धा समजत नाही आहे. तुम्हाला बुद्धी येवो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.